मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. हीच मालवणी जोडी कहिल्या माहिती महाबळेश्वरमध्ये तुमका समजला असाल. आणि आज आम्ही तुमच्यासाठी आणि तुमच्या लहान मुलांसाठी स्पेशल यो व्हिडिओ करता. तर यो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर महाबळेश्वर येत असता तुमच्या लहान मुलांका अकडी नक्की घेऊन येता कशाक तर या व्हिडिओमध्ये समजताला. चला तर तुमचा जास्त वेळ नाही घेता व्हिडिओ डायरेक्ट सुरुवात करतोय. आणि ते आलेलो आहोत ॲवेस वर्ल्डमध्ये. तर हे फक्त आणि फक्त स्वरसाठी आलेलो आहोत. काय स्वर? थांब आधी, हे बघ.
तर हे बघा, आपण आता आलो आहे कुठे माहिती आहे? King berry. हे हे वेगळं, हे वेगळं आहे.
ॲव्हेंजर मस्त आहे.
अव्हेन्स वर्ल्ड थीम पार्क. बाबूसाठी आम्ही खास इथे आलो आहोत. तर हे बघा, ॲडल्ट फी आहे 300 रुपये आणि चाइल्ड आहे 200.
200, पण ते चाइल्ड पण 2 ते 8 वर्ष.
त्यांनी.
हा, 2 ते 8. आता बाबूला.
जाऊ तुम्ही, जाऊ आतमध्ये.
चला, आतमध्ये जाऊया.
सरकवायचं आहे, स्लाइड करायचं आहे. तर हे बघा, ॲवेस वर्ल्ड थीम पार्कमध्ये आता आपण एंट्री करतोय.
एक मिनिट हा.
सर, आधी इकडे काढूया तुझा फोटो.
स्ट्रॉबेरीच्या आतमध्ये काय आहे?
टेप ठेवली आहे ती. इकडे बघ.
काल वाटत गाय नाही पकडलं.
हा, ढकल त्याला मागे ढकल. बघा गावार एवढं बघा केवढो तो. तुका नाही म्हटलं, एका दाखवतं. तू गावा रेडी म्हटलं असतं. मोटू बरोबर गेला मोटू आणि पतलू आहे शूटिंग करता. बाबू बघा आमचो मस्त आहे. म्हणजे लहान मुलांना आणताय ना तुम्ही, खूप भारी आहे, खूप भारी. आणि हा बघा, हा पतलू आहे.
ते भालून बरोबर बसतायत. भाऊ पिकाचू हाय, पिकाचू इकडे बघ.
जे करू.
आणि हो क्रिश.
क्रिश म्हणजे?
क्रिश तो तुला माहिती नाही पिक्चर. हा कोण आहे? त्याच्यासारखा राहा, त्याच्यासारखा राहा. बघ, थांब, तसं थांब. आहे स्पायडरमॅन. एक हात मागे. थांब, त्याला धरू नको, तोडशील ते का.
आता आता कोण?
आणि हे बघ, इकडे आहे छोटा भीम.
आपण ते प्ले मध्ये जाऊया.
हा, इथे हे आहेत जिराफ. आणि हा आहे कॅप्टन अमेरिका आणि आपला फेवरेट बॅटमॅन. आणि हे बघा किती मोठे मोठे आहेत ते फ्लेमिंगो. श्रावणी, फ्लेमिंगो किती मोठे आहेत ना. मित्रांनो, लहान मुलांना घेऊन येताय तर नक्की नक्की घेऊन यावा, लय भारी खुश होतली ती. फ्लेमिंगो बघा केवढे मोठे मोठे आहेत ते. काय आहे बाबू, हे पण करूया. तिकडनं बाहेर येणार वाटतं आपण. बाबू, याच्या हातावर बस ये, याच्या हातावर बस जा. केवढा हा करून बसलो होतो बघा. आणि याला मस्तपैकी फाउंटन दाखवलेला आहे. तिकडनं येणार आपण बाहेर, वेळ आहे. आणि श्रावणी मगरीर बसला, मगरीर. मगरीवर बसला, मगरीवर.
होय.
मगर खूप हे करते.
आणि हे इकडे ह्याची तिकीट आहे, जर तुम्हाला करायचं असेल. 360 cycle 50 rupees, round spinner 50 rupees, bull ride 50 rupees. नाही चढायचं बाबू, ते 50 रुपीजला आहे. हा.
बाकीचं पण नाही.
हे बघा, हे तुम्ही करू शकता. इकडनं असं जाऊन त्या साईडनं येऊ शकता. हे बघा, ह्याचा काय चालला आता बघा. काय नाही, कोण आहे बघायला. पॅन्ट सरळ करी होतो. जा. मित्रांनो, त्या चिंगल्याचा काय चालला आता बघा, त्या घोड्यावर चढलो आता. <laughs> मजाच झाली आहे, चिंगल्याक भारी आवडला. मित्रांनो, खरंच लहान मुलांसाठी ना मस्त हा.
या ना.
होय.
कितीला आहे आपण?
तिकीट थोडी जास्त वाटता, पण अजून आता जंगल सफारी आमका काय ती माहित नाही, ती बघूया.
300 300 रुपये.
मग तिकीट जास्त हा की नाही तर आपण ठरवूया. स्वर इकडे काय काय दाखवतो आहे.
लहान मुलांका आणतास ना तर वेळ काढूनच येऊ ना, हलणार नाही ती लहान मुलं तुमका.
फिरव.
एका फिरवतोय, थांबा. उलटा कुठे?
चक्कर घाल मला. चक्कर वर ना.
बनी आहेत, टॉर्टॉईज आहे, गेंडो पण हा.
पप्पा, काय आलं?
बघा.
पप्पा, आम्ही कुठे जायचंय?
जायचंय. थांब थांब थांब, धावू नको.
आमच्यावर जंगल सफारीला.
चला मित्रांनो.
हय येतास ना तर सांग, हय येता.
ते बघा मित्रांनो, तुम्ही हय येतास ना तर असे दोन तीन असे राईड आहेत. तर मग अशी बघितलंस बुलवरची एक राईड आहे, ही राईड आहे, ह्याच्यात ना लहान मुलांका तकडी असं उडत नेणार. आणि दुसरी एक हल्कची पण राईड आहे, 50 रुपये जर तुम्ही देतास तर हय हल्कच्या वरतीपर्यंत जाऊ शकतास तुम्ही. हे जो रॅम्प आहे तो वरती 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 असं जाता. आणि ही पण काय झाकून ठेवल्या नाही, काय विषय काय माहिती तो, पण ती पण एक राईड आहे, पण त्याचे वेगळे चार्ज घेतले जातात. खरा म्हणजे त्यांनी ह्याच तिकटीमध्ये तर प्रोव्हाइड करू घ्यावा होता.
हो, तेवढं तर करू.
हां, हे इथे फोटो काढ.
आता कुठे? काळजी करा.
हा हा, हे बघा कुठे जाऊन पोचले आहेत ते. मस्त.
हा करा काका, ओके. तर हे बघा, आता जंगल सफारी आपण सुरुवात करतोय इकडनं. तर स्वर दाखवतोय बघा तुम्हाला. हळू हळू.
ह्याची तशीच काय पाहिजे.
आणि श्रावणी इकडे शॉर्ट बनवते. स्वर थांब, कोणतरी येईल.
मला त्याच्याकडे आहे. बाबा, जंगल सफारी एवढी आहे अशी गुफा.
हा मग हो. बाबू बाबू आई.
जंगल सफारी.
अरे कुठे चाललो आपण हे?
ही कसली जंगल सफारी? भुयार सफारी.
मित्रांनो, आमका भ्या करूक लागलेला.
कोण आहे? कोण आहे? बघ कोण.
श्श, ऐकत चल फक्त.
जंगलाची सफारी नाही, चिमण्यांची सफारी. ही हो, झालं.
थांब बाबू.
एक नंबर. हे बघा पानगेंडे काय करतात. ए बाबू,
स्वर स्वर ये. लांबून बघायचं.
हात नाही लावू शकत.
इकडनं मागे जायचंय
आतमध्ये नाही जायचं.
मित्रांनो. एक नंबर. हा बाबू, अजगर बघितलास काय? हा बघ, हा काय अजगर?
कुठे आहे? दाखव मला पहिलं.
तो काय स्नेक, स्नेक मोठावाला, त्याला अजगर म्हणतात. हे या बरा ना श्रावणी.
हो.
मी पहिलं पुढे जातो. अरे मी पहिला पुढे.
ह्यो खयचो पक्षी? तो बघ स्नेक पण आहे तिकडे आणि आऊल त्याच्याकडे बघतोय.
आपण जर ह्याच्यात गेला होता तर ह्या आपल्या
फुल आवाज करू.
फुसके पप्पा पाहिजे. फुसके पप्पा.
अबे बा. अबे बा.
हे पळा, हे पळा, वाघ येता मागना. हे बघ सावनी, स्नेक आणि मुंगूस बघ.
अबे इथे ये.
हॅलो. गरुड आणि स्नेक दाखवलेला आहे.
रिअल आहे, रिअल आहे, रिअल आहे.
काही आतमध्ये येईल.
नाही नाही, हय मगरींच्या ते नाही इलेला. मगरी सुसरी आहेत काय गो? मगरीन पिल्ला पण घातल्या ना ती बघा, आणि अंड्यात ना पण बाहेर इली आहेत.
बाबा, भालू.
आलो आलो. छोटा भालू बघ कसा करतोय.
कसा? अण्णा.
अकंड अकंड ह्याच फॉलो करत जाऊचा. मगर चावेल, खाली बघ रे. ही बघा मगर. पाणी हा. तर मित्रांनो, हईल ना तर मगाचा तर रोपचा आणि ॲडव्हेंचर ना ते तुम्ही करू शकता. तर त्यांनी आधी आमका सांगलंय नाही, नंतर बाहेर गेल्यानंतर सांगितलं नाही, तर ता तुम्ही करू शकतास. तर लहान मुलांसाठी जर दाखवलं ना ता तर मस्त एक्सपिरियन्स होतो. कसं वाटलं?
मस्त.
आवडलं ना?
हा.
तर मस्त वाटलं. काय श्रावणी, बरं आहे ना?
आता नाही ना.
सोड ना, आपल्या जाऊन दुसऱ्या डेस्टिनेशन का जाऊचा. ए कसं वाटलं सांगितलंच नाही. आणि स्ट्रॉबेरीची वाईन वगैरे हवी असेल स्ट्रॉबेरीची तर तिथे मिळते, ती पण घेऊ शकता तुम्ही. एका साईडने चल, या साईडने चल. मित्रांनो तुमका कसं वाटलं हे व्हिडिओ तर नक्की सांगा, कमेंटमध्ये कळवा आमका. आणि आम्ही तर खूप मजा केली. जर तुमच्यावर लहान मुलं तर नक्की त्यांका घेऊन या, त्यांका लय आवडतला, आमकाही लय आवडला. तर चला हायना जाऊया दुसरीकडे काहीतरी, कारण आज सोमवार आहे त्याच्यामुळे थंय जर जाना बनताच आपला, तर तो तुमका व्हिडिओ बघ गावतलो. पुढचो येणारो व्हिडिओ असतलो तो तोच व्हिडिओ असतलो.
आणि एक इथे स्ट्रॉबेरी पण मिळतं.
हा बघा स्ट्रॉबेरी खाता. तर चला भेटाया पुढच्या एका धमाल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
होय ना, काय रे साल खायत नाही टाकता
मी साल खाणारा माणूस नाही,
बीट
बीट पण खाणारा माणूस.
गप बसून खाऊया.
खाता आणि अकडी जाता. आज खाऊया ये. ही आहे विना लेक आणि इथे तुम्हाला बोटिंग स्वतःचं पॅन्डल मारून करत असाल तर 600 रुपये एक तासासाठी, आणि जर ड्रायव्हर घेताय रोईंग बोट म्हणजे ते हाताने वलवीत जाऊची तर त्याच्यासाठी 400 रुपये अर्धा तास.
आणि आपण पायाची मारूची घेऊया ना.
आम्ही आता पायाची मारायची घेतले, हे कार्ड आहे, 1000 रुपये घेतात ते डिपॉझिट, 400 रुपये एका तासात आल्यावर तुम्हाला ते मागे देणार.
टाइम बघा.
तर आता टाईम झालेला आहे बरोबर 4:20 झाले, तर 5:20च्या आधी आपल्याला पाठी यायचं आहे. श्रावणी याच्या मापाचा जॅकेट बघ, जॅकेट वगैरे आता आपण घातलं आहे बघा. श्रावणी पण तयार झाली आहे आणि स्वरने घातलं. एवढं मोठं ना श्रावणी, ते लाव त्याला,
ते मोठं होतं.
ते छोटं बघ, ते छोटं बघ. अरे असून दे ना, बक्कल आहेत का बघ.
काय ह्या आता घा ना बो त्याच्यावर असू दे.
हे बघा आता मी बसलोय आणि आमची मंडळी येत नाही अजून. हा बघा, हे तुम्ही मागच्या बोटीत नाही या हयन आदळायची टाइम होऊच्या आधी.
ते बांधलं त्यांनी.
ते बांधलं आणलं तर एका छोटा मिळत नव्हता, तर काकांनी काय शोधून दिला नाही. काका रिवर्स बिवर्स काय होय ना?
अबा बॅट लाव. बॅट नाही.
थांब थांब, हाय हाय हाय.
बटन दाब नाही. हे काय ते?
काय ग बसलेले आहोत आणि आमचे दोन ड्रायव्हर आहेत खलाशी. चला पटापट, दक्षिणेक घेऊच्या, दक्षिणेक. हा <laughs> हिचं दक्षिण बघा. हा हा चला उर्रा बा. भारी दिसतात अकडनं शूटिंग मध्ये आज. ए ए पाण्यात मस्ती ना, सर बस जागेवर बस का. आणि हे बघा सगळेजण बोटिंग करतात आणि ह्या चिकूमुळे आमका पॅडलची बोट घेऊची लागली. स्वतः तर काय मारत नाही हा. काय जावनी
तो मारणार हा?
मम्मी पप्पांची जिरवते म्हणून त्यांनी घेतलेली आधी. तशी बोट घेतला असता ती बघ.
तो त्याचा दिलो कशा यायला करू पण
400 रुपयात अर्धो तास, ही 600 रुपये एक तास.
काय सांगतो?
तू पण
चला चला रे, काय तुम्ही किती मेमळट.
आपण चार मेंबर असू करू मागं पण.
होय होय, दीदी आणि या ताई.
चल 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 चल.
भारी वाटतं पण. मस्तपैकी आम्ही बोटिंग करून इलाव काय. हो बुबू काय बोटिंग करू गेलो काय? काय खायचं श्रावणी?
आता खायचं नाही आता बाबा, चक्कर मारायची गोल गोल.
ए गप. <laughs> ए तर मॅप्रो गार्डनच्या बाहेर ना तुमका खवय्ये असाल ना तर बरेच काय काय प्रकार तुमका खाऊक मिळतील.
हो मन नमः शिवाय.
कोण कोण श्रावणी काय घेऊया? भाजलेलो घेऊया. इथे कॉर्नचे बरेच प्रकार आहेत, तुम्ही वाचू शकता इथे समोर. तर मी आपला रेग्युलरच मागितलं. आणि तुम्ही काय मागवलं का? मायो मसाला, मसाला मायो, ते काहीतरी मागवलं नाही.
कोण खायचं हाय.
आता बघूया, आता घेऊया. तर विना लेक मस्तपैकी आपण फिरून वगैरे आता इथे आलो आहे. तिकडे आम्हाला चायवाले होते पण आम्हाला ना चांगली वाटली नाही, तर इथे एका कॅफेमध्ये आलो आहे आपण. आणि कोणतं मागवलं का? जिंजर, जिंजर टी मागवली आहे. बघूया आता कशी येते ती.
चहाच प्यायचं म्हणजे मूड झालेला, सकाळपासून पिली नव्हती ना.
आणि बाबू आहे ना स्विमिंग पूल बनतात. बाबू तो छोट्या मुलांसाठी, इकडे मोठ्या मुलांसाठी.
तुझे म्हणतो म्हणत होती.
मस्तपैकी वरती भारी वाटतं हो भाऊ. कॅफेचा
काय जंगल आहे.
खूप थकून भागून आता आम्ही आलो इथे चहा प्यायला. काय हो, जिंजर टी.
जिंजर टी मी टेस्ट करतो. वासावर तर भारीच वाटते.
बारीक कसला.
मस्त प्रॉपर
पण ह्या माणसाला आम्ही घेतली नाही टी.
गरम आहे ना, जरा थंड होणे. बाबू तुला आवडणार.
Tea tea tea.